ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील शेतकरी गोरक्षनाथ नारायण करपे यांच्या गट नंबर 196 मध्ये असणाऱ्या शेतातील विहिरीत सोमवारी 9 जुलैला पहाटे 5:30 वाजता बिबट्या विहिरीमध्ये पडल्याची घटना घडली. गोरक्षनाथ करपे यांच्या शेताजवळ खेमनर हे वाटेकरी असून त्यांना जवळच असलेल्या विहिरीतून बिबट्याच्या डरकाळीचा आवाज आला. त्यांनी ही माहिती लहानू करपे आणि दीपक अभंग यांना दिली. त्यांनी तात्काळ पोलीस पाटील विनोद साळवे यांना सांगितलं. साळवे यांनी वन विभाग आणि पोलीस ठाण्याला ही माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वन विभागाचे कर्मचारी वनक्षेत्रपाल सचिन लोंढे, वनपाल संगीता कोंढार, वनरक्षक राकेश कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली दौलत पठाण, अण्णासाहेब हजारे, रवी पडवळे, भाऊ पारासूर, चंद्रकांत भोजने, बाबासाहेब परबत हे पोहोचले आणि त्या बिबट्याला कोणतीही इजा न करता सुरक्षित बाहेर काढलं. यावेळी या बिबट्याला बाहेर काढण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना गंगाराम वाघचौरे, बंडू मांडे, लक्ष्मण राहिंज, लहानू करपे, विनोद साळवे, डॉक्टर किरण काळे, बाळू काळे, निलेश बागुल, शुभम काळे यांनी मदत केली.
रात्री किती वाजता काय माहीत नाही, पण दीपक अभंग यांनी सांगितलं का विहिरीत बिबट्या पडलाय गोरख करपे यांच्या. आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी वनाधिकारी सकाळी आले आणि वनाधिकारी आणि इतर कार्यकर्ते सगळे जमा झाले. त्यावेळेस ह्या लोकांना इतकी भीती वाटली का ह्या वाघापासून करायचं काय, रात्री दिवसा पाणी भरावं लागतं आणि त्या वाघ ऊसामध्ये असतात आणि त्यामुळे येथील शेतकरी एकदम त्या वाघामुळं हे भयभीत झालेले आहे. तरी वनरक्षकांनी या गावामध्ये वाघांसाठी पिंजरा लावा, तसेच येथील पिंजरा लावावे अशी आमची कळकळीची विनंती आहे.
बोला.
रात्रीच्या वेळेस पाणी भरावं लागतं आणि पाणी भरायचं असल्यामुळं तो वाघाची भीती जास्त असते आणि त्या वाघामुळं लोक त्रसलेले आहे. आणि त्यासाठी श्री वनाधिकाऱ्यांनी सांगितलं का आम्ही पिंजरा वगैरे लावू आणि त्यांना पकडून नेऊ. तसेच या ठिकाणी रात्रीची लाईट राहत नाही, त्यामुळे वीज बोर्डाने सुद्धा रात्रीची लाईट ठेवली पाहिजे.
दीपक अभंग यांनी ही सर्व काही माहिती आम्हाला दिली. नंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो.
तर इथं बघ्यांची जास्त गर्दी झाल्यामुळं गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक SS Satpute, Patole, head constable Tople, हवालदार आठरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला. या परिसरामध्ये गेली अनेक दिवसांपासून बिबट्यानं प्रचंड धुमाकूळ घातला असून बिबट्यानं शेळ्या, कालवडी, बोकडे, कोंबड्या फस्त केल्यात. या वस्तीवर नागरिकांमध्ये अत्यंत घबराटीचं वातावरण तयार झालं असून या भागातील शेतकऱ्यांनी विजेच्या वेळापत्रकामध्ये बदल करून रात्रीऐवजी दिवसा वीज द्यावी अशी मागणी केली आहे. तर या परिसरात ज्या ठिकाणी जास्त ऊसाची शेती आणि बिबट्याला लपण्यासाठी जागा आहे त्या ठिकाणी पिंजरे लावून वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी त्या भागाचा सर्वे करून या बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.